चला आता आपण सारे प्रेमाने वागूया रे, करू प्रेम दुनियेवरती अन प्रेम मागूया रे.
वर्गामध्ये गणिताचा तास चालू होता आणि गुरुजींनी विद्यार्थ्यांना विचारलं की एका बाईला एका तासामध्ये पन्नास भाकरी ती भाकरी ती करू शकते, तर तीन बाया मिळून किती भाकरी तयार करतील? तर एक विद्यार्थी उठला आणि तो म्हणाला की सर शंभर भाकरी करतील, कारण ते एक काहीतरी इतर कामं करेल आणि दोघे मिळून भाकरी करतील. अच्छा, तिसऱ्या विद्यार्थ्याला विचारलं तर तो म्हणाला की सर साधं गणित आहे की एका बाईला जर एका तासात पन्नास भाकरी तर तीन बायांना एकशे पन्नास भाकरी होतील. चौथ्याला विचारलं की तो म्हणला सर दोनशे भाकरी करतील. अरे हे म्हणजे कसं काय असं? नाही नाही कसं यांना प्रोत्साहन येईल ना, एकीचं दुसऱ्याला सहकार्य, दुसऱ्यानं तिसऱ्याला सह, असं केल्यामुळं त्यांच्या जास्त भाकरी तयार होतील. मग बंड्याला विचारलं की बंड्या खरं सांगा आता की त्या बाया किती भाकरी करतील तिघी जणी मिळून? बंड्या म्हणला गुरुजी ती एकही भाकरी करणार नाहीत, त्या तिघी जणी जमल्यानंतर नुसत्या गप्पा मारतच बसतील. भाषण करणाऱ्या वक्त्यांना नेहमी टाळ्या मिळतात. आता ह्या टाळ्या कशा प्रकारे, त्याची वर्गवारी आपण कशी करू शकतो की जर तो वक्ता भाषणासाठी उठला आणि टाळ्या जर वाजल्या तर त्या वक्त्याचं welcome, स्वागत करत असते ती पब्लिक सगळी. नंतर भाषण सुरू केल्यानंतर थोड्या वेळामध्ये जर टाळ्या वाजू लागल्या तर त्यांना प्रोत्साहन देत असते की तुम्ही आम्हाला बोर करू नका, तुम्ही चांगलं बोला बघा, ह्याची ती एक सूचना असते. आता जर थोड्या वेळानं भाषण झालं जर टाळ्या वाजू लागल्या तर त्यावेळेला ती खरी दाद असते की आता तुम्ही आमच्या अपेक्षेप्रमाणे चांगलं बोलत आहात म्हणून. आता याच्या पुढे जेव्हा टप्पा जातो, जेव्हा कुणीतरी जांभळ्या द्यायला लागतं, कुणीतरी उठून जायला लागतं, कुणीतरी झोपायला लागतं, अशी जेव्हा स्टेप येते तेव्हा मात्र कसल्याच टाळ्या वाजत नाहीत. आणि जेव्हा ते म्हणतात आता मी भाषण संपवतो असं म्हणल्यावर ज्या डोळ्यात टाळ्या वाजतात त्याचा अर्थ म्हणजे सुटलं बाबा तुमच्या एकदा रटाळ भाषणाच्या कचाट्यातून. एक जेलर आपल्या कैद्याला म्हणाला की अरे तुला मी आता आल्यापासून पाहतोय, तू थोडा व्यवस्थित वागतोस, बरा वागतोस, आता सहा सात महिने आठ महिने होत आले तुला, तुला कोणीच कसं भेटायला येत नाही रे? आपल्याला इथं महिन्याला एकदा भेटायची परवानगी आहे, सगळ्याचे नातेवाईक येतात आणि भेटतात जातात, तुला कसं कोणी नातेवाईक भेटायला येत नाही? तर तो म्हणाला त्याचं काय साहेब, जरा त्याचं एक थोडंसं गोड बंगाल आहे, कारण माझे जेवढे नातेवाईक आहेत ना ते इथंच याच जेलमध्ये आहेत, त्याच्यामुळे कोण येणार मला भेटायला. जग हा शब्द दोन अक्षरांचा आणि प्रेम हा शब्द अडीच अक्षरांचा, म्हणजे जगापेक्षा मोठं असणार, जगाचा प्राण आत्मा असणारं प्रेम, याचं वर्णन खूप जणांनी केलेलं आहे. अशा प्रेमाचं वर्णन मी माझ्या परीने कसं केलंय ते पहा. प्रेम असतं कसं, करावं तसं.
प्रेम दिसतं कसं, पाहावं तसं, करावं कसं, जमेल तसं. प्रेम लाडवावे कशाने, पुरवल्या हट्टाने. भोगावे कशाने, गोडी गुलाबीने. आणि वाढवावे कशाने, करून त्यागाने. रागाने नव्हे, रागाने नव्हे तर फक्त करून त्यागानेच प्रेम वाढतं. प्रेम वाढवणं हाच खरा त्याग आहे. त्याग हाच खरा प्रेम वाढवायचा मार्ग आहे. आजकाल समाजामध्ये कावळ्यासारख्या नजरेनं वागणाऱ्या माणसांची संख्या खूप वाढलेली आहे. त्यामुळे कावळ्यांची संख्या थोडी कमी झाल्यासारखी दिसत असेल. अशा कावळ्याविषयी एक मत, बाकी काही करण्यात अर्थ नाही, आता कावळ्याशी दोस्ती केली पाहिजे. काय केलं पाहिजे? आता कावळ्याशी दोस्ती केली पाहिजे. मेल्यावर लवकर घास शिवला तर लोकांनी इज्जत होती म्हटलं पाहिजे. जिवंतपणी इज्जतीचा विचार कधीतरी असतो, पण मेल्यानंतरचा विचार मात्र तो कायमचा असतो. म्हणून मेल्यावर इज्जतवान होतो हे दाखवायला, कधी मेल्यावर इज्जतवान होतो हे दाखवायला कावळ्याशीच हवी पक्की दोस्ती करायला. म्हणून आता बाकी काही करण्यात अर्थ नाही, आता फक्त कावळ्याशी दोस्ती केली पाहिजे, कावळ्याशी दोस्ती केली पाहिजे. मी शेतकऱ्याचा मुलगा आहे याचा मला सार्थ अभिमान आहे. अशा शेतकऱ्याची जवळून पाहिलेली व्यथा आणि कथा. एक गरीब अडाणी शेतकरी, एक गरीब अडाणी शेतकरी पुढाऱ्यांची भाषणं ऐकत होता. घोषणा देऊ लागले की ओरडत होता आणि सर्वाबरोबर हात सुद्धा वर करत होता. घोषणा देऊ लागले की ओरडत होता, सर्वासोबत हात सुद्धा वर करत होता. भाषण संपवून पुढारी विमानाने गेले. भाषण संपवून पुढारी विमानाने गेले. तिकडे सरकारी वाहनांचा ताफा धावत होता. तिकडे सरकारी वाहनांचा ताफा पळत होता. कार्यकर्त्यांच्या गाड्यांची धूळ तोंडावर घेत, कार्यकर्त्यांच्या गाड्यांची धूळ तोंडावर घेत हा शेतकरी रस्त्याने एकटाच पायी चालला होता. हा शेतकरी रस्त्यानं एकटाच पायी चालला होता. आजकाल निवडणुकीचे दिवस आहेत, निवडणुकीचं वार आहे, तिकीट वाटपाचं चालू आहे सध्या जोरात. मग आता यांच्या यांना स्वतःला तिकीट मिळालं, यांच्या बायकोला पण तिकीट मिळालं, पुन्हा त्यांच्या भावाला पण तिकीट मिळालं, त्यांच्या चुलत्याला पण तिकीट मिळालं, त्यांच्या पुतण्याला पण तिकीट मिळालं, त्यांच्या मुलीला पण तिकीट मिळालं. अहो असे इतक्या नातेवाईकांच्या ह्याच्यामधलं सगळं तिकीट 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 पाहून अशा एका घरातला एक लहान मुलगा आठ दहा वर्षाचा तो आला, ह्यांच्या सगळ्या ग्रुपमध्ये बसला आणि तो बैठकीमध्ये बसून मोठ्या माणसासारखं म्हणू लागला, मी काय घोडं मारले, मला का नाही तिकीट? तर ते म्हणाले की अरे बाबा तुला कसं देता येईल, तुझं वय कमी आहे. तो म्हणाला मग असं करा ना, कारण मी तुमच्याच ह्याच्यातला आता वाढलोय, मला एक आयडिया सुचली, मला एक कल्पना सुचली की असं करा तुम्ही एक बाल मतदारसंघ काढा ना, म्हणजे त्यासाठी मला तिथं उमेदवार मिळेल आणि मी तिथं निवडून येईल, म्हणजे मी पण तुमच्याबरोबर राजकारणामध्ये. किती चांगली आयडिया. आजकाल पावसाळा एवढा लांबत आहे, सतत पाऊस, म्हणजे पावसाळा कधी संपतोय असं वाट पाहण्यासारखं झाले लोकांना. एवढा पाऊस येऊन एवढा पाऊस येऊन घराघरावरच्या भिंतीवर शेवाळ अक्षरशः जमा झालेला आहे. आणि हे शेवाळ जमा झाल्यानंतर एक बायको तिच्या नवऱ्याला म्हणाली, अहो तुमच्या तर टक्कल जे पडलंय तुमच्या त्या टक्कलवर पण शेवाळ आला असं मला वाटू लागलंय. तर त्यानं आरशात पाहिलं तो मला खरंच ग खरंच हे शेवाळाच उगवलंय माझ्या टक्कलवर. तिनं म्हणली मी देवाला प्रार्थना करते हा पावसाळा असाच आणखी बरेच दिवस राहू दे. ते म्हणाला का ग, कशामुळं? अगं लोक वैतागून गेले, शेतकरी परेशान झाले, पिकांचं नुकसान होऊ लागले, बाहेर इतक्या लोक परेशान आहेत, तुला कशासाठी पाहिजे पावसाळा आणखी जास्त दिवस लांबलेला? तर तिने म्हणाले कसं आहे आताशी तुमच्या डोक्यावर कसं शेवाळा आले, आता जर आणखी जास्त दिवस जर पाऊस चालू राहिला तर त्याच्यात कोंब यायला सुरू होतील ना, म्हणजे जर केस उगवणार असतील तर आणखी थोडे दिवस पावसाळा आलेला चालतो. कधी जाऊन आले कधी येऊन गेले, कधी जाऊन आले कधी येऊन गेले, कधी गेलेले आले आणि कधी आलेले गेले. बहुधा हे येणे जाणे हातात असते, बहुधा हे येणे जाणे हातात असते, कोणाला जमत नाही आणि कोणाला जमते यालाच बदली म्हणायचे असते. सगळ्याचा अर्थ तसा सारखाच असतो, सगळ्यांचा अर्थ तसा सारखाच असतो. सुधारणे बिघडणे एवढाच एक फरक असतो, सुधारणे किंवा बिघडणे एवढाच एक फरक असतो. याच बदलाला बदली म्हणायची असते, याच बदलाला बदली म्हणायची असते. आणि दोनदा बदली झाली तर ती रद्द समजायची असते, दोनदा जर बदली झाली तर ती रद्द समजायची असते. अशी ही बदलीची महती असते.